शेजारीन अंघोळीला गेली की गच्चीवर जाऊन डोकावून सर्व बघायचा. एक दिवस शेजारीनने त्याला गच्चीवर बघितले आणि थोड्या वेळाने घरी बोलावले. नंतर शेजारीनने त्याला घरामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिरीष हा अजून वयाने थोडा लहानच होता, तरी पण त्याला अशा काही गोष्टी सुचत की मोठ्या माणसाप्रमाणे. त्याला अशी वेगवेगळी आदत लागलेली होती की पुढे चालून त्याला वाईट सवयी लागत गेल्या. लहान असताना शिरीष शिरीषला तसल्या सवयी लागल्या. तो मोठा झाल्यावर आता तर त्याला करमत नव्हते. त्याची आता बारावी पूर्ण झाली होती, पण तो बारावीमध्ये उत्तीर्ण झाला नव्हता, कारण त्याचे ध्यान शिकण्यात नसून वेगळ्या गोष्टीमध्ये अडकले होते आणि त्याचे लक्ष विचलित होत असे. शिरीष बारावीमध्ये असताना त्याला एक अशी सवय लागली होती की एक दिवस शिरीष त्याच्या घरी गच्चीवर होता आणि त्याची नजर अचानकपणे शेजारच्या घरावर जाते. तिथे त्याला बाथरूममध्ये शेजारीन तिच्या बाथरूममध्ये आंघोळीला गेली होती. ते आंघोळीचे बाथरूम शिरीषच्या गच्चीवरून पूर्ण दिसत होते, कारण त्या बाथरूमला छत नव्हते, ते वरतून पूर्ण दिसायचे. शिरीषची नजर तिकडे गेली. तो तिकडेच बघत राहिला होता. जेव्हा ती शेजारीन बाहेर गेली तेव्हा शिरीष गच्चीवरून खाली आला. तो दुसऱ्या दिवशी पण त्या वेळेला गच्चीवर गेला आणि परत त्याला शेजारीन बाथरूममध्ये. आता शिरीषला रोज पण तशी सवय लागली होती आणि तो टाइम बघायचा की शेजारीन कधी आंघोळीला जाते आणि तो त्याच टायमाला बरोबर गच्चीवर जात असे. शिरीषचं आता रोज ठरलेलं असायचं. शिरीष तेव्हा बारावीमध्ये होता, तरी पण त्याला चिंता नव्हती की नंतर परीक्षेत त्याचे काय हाल होईल. तो कधी कधी तर शाळेत पण जात नव्हता. एकदा तर ती शेजारीन आंघोळीला गेली असताना ती वरती बघते आणि तिला वरती गच्चीवर शिरीष दिसतो. ती पटकन आटपून बाहेर जाते. शिरीषला वाटतं की शेजारीनला माहिती झालं की काय. तो तरी पण जातो आणि आता शेजारीन अगोदर वरती बघते तर तिला शिरीष दिसत असतो. तिच्या लक्षात येते की शिरीष रोज पण तिला गच्चीवरून बघत होता.
शिरीष बघत असताना सुद्धा ती आंघोळीला जाते आणि थोड्या वेळाने ती शिरीषला आवाज देते. घरी ती एकटीच होती. तिने जेव्हा शिरीषला आवाज दिला तेव्हा शिरीष घाबरलेला होता, कारण त्याला वाटलं की शेजारीन काहीतरी बोलते की काय. पण घडलं उलट. ती शिरीषला घरी बोलावते आणि घर बंद करून शिरीषला घरामध्ये. शिरीषला तर वाटलं होतं की काहीतरी वेगळं घडेल आणि त्याची खबर घेतली जाईल, पण शिरीष जेव्हा शेजारींच्या घरामधून बाहेर आला तर त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.